दोन वर्षापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी शहरात दुर्गा विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका क्षुल्लक कारणावरून एका युवकाचा खून झाला होता. त्यावेळी या घटनेनं संपूर्ण शहर हादरलं होतं. मृत युवकाचं नाव होतं अजय अवधूत तिगलवाड, वयवर्ष बावीस, आणि या खुनाचा आरोपी होता ओम गजानन बुटले, वयवर्ष पंचवीस. ओमनं अजयचा खून केला आणि नंतर तो जामिनावर बाहेर आला. पण ही घटना अजयच्या वडिलांच्या म्हणजेच अवधूत सूर्यभान तिगलवाड यांच्या मनातून कधीच गेली नव्हती. मुलाला गमावल्याचं दुःख आणि मारेकऱ्याला शिक्षा न झाल्याची खंत त्यांच्या मनात सतत धगधगत होती. नेमकं काय आहे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अवधूत यांनी ठरवलं की आपल्या मुलाच्या मारेकऱ्याला सोडायचं नाही. त्यांनी ओमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि मग आली ती संधी. शुक्रवारी ओमची न्यायालयात तारीख होती, म्हणून तो आर्णी शहरात आला. तारीख संपल्यानंतर शनिवारी सायंकाळी सात वाजता ओम पुणे इथं जाण्यासाठी सनराईज शाळेसमोर उभा होता. हीच ती वेळ होती जेव्हा अवधूत याला आपल्या सुडाचा प्लॅन प्रत्यक्षात आणला. अवधूत तिगलवाड यांनी तलवारीनं ओमवर जोरदार हल्ला केला. ओमवर सपासप वार केले आणि तो रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. लोकांनी त्याला तातडीनं ग्रामीण रुग्णालयात नेलं. तिथून यवतमाळला हलवलं, पण वाटेतच ओमचा मृत्यू झाला. एका सुडाच्या आगीतून दुसरा खून झाला आणि संपूर्ण शहर पुन्हा एकदा हादरलं. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई केली. अवधूत तिगलवाड याला काही तासातच अटक करण्यात आली. इतकंच नाही तर या प्रकरणात इतर तिघांना संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलंय. त्यांची चौकशी सुरू आहे. मित्रांनो, ही घटना खरंच विचार करायला लावणारी आहे. एका खुनाचं प्रायश्चित्त दुसऱ्या खुनानं घ्यावं का? सुडाच्या या आगीत कोण बरोबर आणि कोण चूक हे ठरवणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा थरारक बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह.